अरे शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. अरे शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार अनुदान मिळालं. शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार अनुदान मिळालंच पाहिजे. अरे शेतकऱ्याला फळबागाचं एक लाख अनुदान मिळालंच पाहिजे. अरे शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार अनुदान मिळालंच पाहिजे. अरे शेतकऱ्याला फळबागाचं एक लाख अनुदान मिळालंच पाहिजे. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार अनुदान मिळालंच पाहिजे. अरे शेतकऱ्याला सोयाबीनला प- प- सहा हजार रुपये हमी भाव मिळालाच पाहिजे. अरे शेतकऱ्याला सोयाबीनचा सहा हजार हमी भाव मिळालाच पाहिजे. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. अरे राहुल जी गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे राहुल जी गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. मोर्चा केलेला आहे, आमची या आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनासाठी आमची प्रमुख पहिली मागणी आहे, आज ज्या अतिवृष्टीमुळे, या आसमानी संकटामुळे हे ज्या आपल्या तालुक्यावर, तुळजापूर तालुक्यावर जे अ, नुकसानीचं, शेतकऱ्याच्या नुकसानीचं अ, आभाळ कोसळलेला आहे, याच्यासाठी हेक्टरी पन्नास हजार रुपये सरसकट त्यांनी अनुदान देण्याची गरज आहे. तसेच फळबागा ज्याच्या आहेत, ज्याच्या फळबागाचं नुकसान झालेलं आहे, त्यांना हेक्टरी एक लाख रुपये अनुदान देण्याची गरज आहे. तसंच आज एक दहा वर्षाखाली ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस माननीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री असताना त्यांनी सरसकट शेतकऱ्याला कर्जमाफी केलेली आहे. तसंच आज जे आसमानी संकट शेतकऱ्यावर आलेलं आहे, यासाठी आमची ती एक प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून या महायुती सरकारने दिला पाहिजे. तसेच कापणी प्रयोग रद्द. आज नवीनच त्यांनी एक अ, यंत्र आणलेलं आहे की पाच बाय दहा, पाच बाय दहाचा निकष त्यांनी लावलाय की ते कापणी यंत्रणामध्ये जे काय अ, सोयाबीन बसते नाही, परंतु हा जो निकष आहे हा फक्त जो उमाटावर शेतकरी असतो त्याच्यासाठी योग्य आहे, परंतु प्रत्येक शेतकरी हा उमाटावर नसणार आहे. आज पाण्याच्या उलट्या खाली त्याचं शेत वाया गेलेलं आहे, म्हणून हा निकष रद्द करण्याची गरज आहे. तसेच या देवेंद्र फडणवीसनं दोन हजार चोवीस मध्ये ज्यावेळेस विधानसभेचं इलेक्शन होतं, त्या इलेक्शन मध्ये त्यांची प्रमुख मागणी होती की आम्हाला सोयाबीनला सहा हजार रुपये हमी भाव देऊ, परंतु हे फसवत सरकार, हा फसवा देवेंद्र फडणवीस कायम शेतकऱ्याला फसवण्याचं काम करतोय. आज सोयाबीन आमचं अडीच हजार ते अडतीसशे बेचाळीसशे याच्यापर्यंत चाललेलं आहे. आज शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होत आहे. अठ्ठावीसशे रुपये रुपये चालू आहे जे भिजलेलं सोयाबीन आहे ते. आज परिस्थिती आज परिस्थिती एवढी वाईट आहे की त्यांनी बोललेल्या शब्दाला जागून आज शेतकऱ्याला सहा हजार रुपये हमी भाव देणं गरजेचं आहे. तसेच हे जे पाषाण हृदयी सरकार आहे ह्याला काय पाझर फुटणार नाही. आज आमच्या काँग्रेस पक्षातर्फे आज आमचे हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी आम्हाला सांगितलं की आज हा जो आंदो- आंदोलन केलेला आहे त्या आंदोलनामार्फत आम्ही त्यांना सज्जड दम तसंच विनंती करतो की तुम्ही आमच्या मागण्या मान्य कराव्या, नाहीतर याच्या पुढचं आंदोलन अति तीव्रतेनं आंदोलन करून सगळीच्या खाली करणार.
कोण बोलतंय का?